गेल्या काही काळात भारतात कॉस्मेटिक सर्जरीचं क्रेज प्रचंड वाढलंय. खास करून सेलिब्रिटी मंडळींमध्ये सर्जरी करणं अगदीच कॉमन गोष्ट झाली आहे. मोठमोठ्या अभिनेत्री आपल्या चेहऱ्याची सर्जरी करून पूर्ण लुक बदलून टाकतात. या अभिनेत्रींच्या यादीतील एक नाव म्हणजे mouni roy. काही काळापूर्वी मौनीने फेस सर्जरी केल्यानंतर तिचा लुक बराच बदलला होता. यानंतर आता तिने पुन्हा एकदा सर्जरी केल्याचं बोललं जात आहे. सोशल मीडियावर अभिनेत्री मौनी रॉयचे काही फोटो तसेच व्हिडिओ पाहून अनेकांनी तिला ट्रोल केलंय. कायम आपल्या आउटफिट आणि क्लासी लुक्समुळे चर्चेत राहणारी मौनी तिच्या बदललेल्या अवतारामुळे ट्रोल होताना दिसते. ग्लॅमरस मौनीचे प्रचंड चाहते आहेत, पण सोशल मीडियावर व्हायरल होणारा तिचा लुक पाहून हे चाहते सुद्धा टीका करतायत. या फोटोंमध्ये मौनीचा लुक बराच बदलल्याचं दिसतंय. तिच्या चेहऱ्याचा आकार आणि रंग यामध्ये झालेला फरक चाहत्यांनी अगदी सहज पकडला, ज्यावरून मौनीने पुन्हा एकदा सर्जरी केल्याचं बोललं जातंय. मौनीचा हा लुक समोर येताच अनेक नेटकऱ्यांनी तिला प्लास्टिक सर्जरी करण्यावरून ट्रोल केलंय. एका युजरने म्हटलंय, सर्जरीचे दुकान, पूर्ण चेहऱ्याची डिझाईन झाली आहे. जसं लहान मुलं चित्र काढतात अगदी तशीच डॉक्टरने काहीतरी कलाकारी केली आहे. तर अन्य एका नेटकऱ्याने म्हटले, पुन्हा चेहरा बदलून घेतलास. याशिवाय आणखी एका युजरने म्हटले, सर्जरी करून पूर्ण चेहऱ्याची वाट लावली आहे, एवढी की ओळखणे देखील मुश्किल झालंय. मॅडम, आणखी किती क्यूट दिसायचंय. मौनीचा बदललेला लुक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी ओनली मानिनीला सबस्क्राईब करा.